नाशिक येथील तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आज कुंभमेळ्याच्या अनुषंगाने जी काही बैठक होती, त्या बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी नाशिकवरून काही पत्रकार त्या ठिकाणी गेलेले होते. तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या पार्किंगमध्ये जे काही ठेका घेणारे लोक आहेत, ठेकेदार, जे गुंड प्रवृत्तीचे असतात, कुठेही महाराष्ट्रात किंवा देशात गेलं तर पार्किंगचे ठेके घेणारे हे गुंड प्रवृत्तीचेच लोक असतात, गुन्हेगारी वृत्तीचेच लोक असतात. अशा गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुंडांनी देवस्थानच्या त्या पार्किंगमध्ये वार्तांकन करायला आलेल्या पत्रकारांना प्रचंड मारहाण केलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये झी 24 तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे, त्याचबरोबर पुढारी न्यूजचे किरण ताजने यांना प्रचंड मारहाण केलेली आहे. किरण ताजने यांना गंभीर जखमा झालेल्या आहेत. इतरही काही पत्रकार गंभीर जखमी आहेत. खरं तर 2019मध्ये पत्रकार संरक्षण कायदा आणण्याचं देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केला होता, परंतु अद्यापपर्यंत तो कायदा लागू झालेला नाही. पत्रकार संघटना मागणी करतायत की पत्रकार संरक्षण कायदा लागू करा, परंतु अद्यापपर्यंत 6-7 वर्ष झाली तरी तो कायदा लागू केलेला नाही. माजी मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे या निमित्ताने की या राज्यामध्ये सुरक्षित कोण आहे? तुम्ही जनसुरक्षा विधेयक आणायचं कायदा करण्याचा प्रयत्न करताय नक्षलवादाच्या नावाखाली, परंतु इथे जनसुरक्षा कोणाची आज नाहीये. आहे ते कायदे जरी तुम्ही अंमलबजावणी केली तरी पुष्कळ गोष्टी त्या ठिकाणी आटोक्यात येऊ शकतात. आज महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रचंड साम्राज्य वाढलेलं आहे. मोठमोठ्या शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण अत्युच्च प्रमाण झालेलं आहे. कुणीही सुरक्षित नाहीयेत. महिला सुरक्षित नाहीत, ज्येष्ठ सुरक्षित नाहीत, विद्यार्थी सुरक्षित नाहीत, शिक्षक सुद्धा अनेक हॉस्टेलला त्या ठिकाणी विनयभंग मुलींचा करताना दिसत आहेत. पोलीस सुद्धा काही ठिकाणी त्या महिलांचा विनयभंग किंवा काही केसमध्ये सापडतायत. वेगवेगळ्या प्रकारची गुन्हेगारी आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये कोयता गँग असेल, परवा घायवळ टोळीने पुण्यामध्ये हैदोस घातला. मुंबई शहरामध्ये, नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, नागपूरमध्ये काय अवस्था आहे, नाशिकमध्ये या गुन्हेगारीचा बंदोबस्त गृह खातं करू शकत नाही का? ज्या पत्रकारांना आज त्र्यंबकेश्वरमध्ये मारहाण झाली आहे, याला जबाबदार कोण आहे? ही जबाबदारी कोणाची आहे? कायदा व सुव्यवस्था नाही हेच या ठिकाणी निष्पन्न होतंय. केंद्रीय गृहमंत्री हे तुम्हाला सपोर्टच करणार, ते कधीही दखल घेणार नाहीयेत, राज्यपाल दखल घेणार नाहीयेत. आणि म्हणून सगळं आज महाराष्ट्रामध्ये जे काय चाललंय ते गुन्हेगारीचं साम्राज्य आहे, गुंडाराज महाराष्ट्रात आहे असं म्हणायला प्रचंड मोठा वाव आहे. या पत्रकारांना जी मारहाण झालेली आहे, अशा प्रकारच्या मारहाणी वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकारांना सातत्याने होत असतात. काही शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा कर्तव्य बजावताना त्यांना त्या ठिकाणी अशा मारहाणीला सामोरं जावं लागतं.
मी परवा एका पत्रकार परिषदेत रोहित दादांच्या मार्फतही सांगितलं आणि आम्ही निवेदन सुद्धा दिले शासनाला की एक पुणे बाजार समिती, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर गुंडगर्दी आहे, तिथे सुद्धा पार्किंगमध्ये गुंड प्रवृत्तीचेच लोक त्या ठिकाणी ठेकेदार आहेत. अशी शेकडो उदाहरणं देता येतील. वेगवेगळ्या देवस्थानच्या ठिकाणी असेल, बाजार समितीच्या ठिकाणी असेल, महानगरपालिकेच्या ठिकाणी असेल, सार्वजनिक ठिकाणी जिथे जिथे पार्किंगचे ठेके दिलेले आहेत त्या पार्किंगच्या ठेकेदारांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची असते. त्या पत्रकारांना न्याय मिळेल का? अशा पद्धतीचं विधान आम्ही करतोय. याचं कारण असं, आजपर्यंत ज्या ज्या पत्रकारांना मारहाण झाली त्यांना कोणालाही न्याय मिळालेला नाही. पत्रकार सुरक्षित नाहीत, शासकीय अधिकारी कर्तव्य बजावताना इमानदार अधिकारी सुरक्षित नाहीत, सामाजिक कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. परवा लातूरमध्ये एका माहिती अधिकार कार्यकर्त्यावर हल्ला झाला. काल सोलापूरमधून इकडे रस्त्याने जाताना तुळजापूरच्या जवळपास कुठेतरी एका दाम्पत्याला रस्त्याने जाताना कट मारला म्हणून त्यांना मारहाण रस्त्यात झाली. गुंडागर्दी प्रचंड आहे. उदाहरणं द्यावी किती, यादी आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा क्राईम जो वाढलाय याला जबाबदार कोण आहे? प्रत्येक वेळेस जर सांगितलं गेलं की कोर्टात जावा, सध्या फॅशन झाली आहे, काही झालं की तुम्ही कोर्टात जावा. राहुल गांधींनी मतचोरीचा मुद्दा मांडलाय, पुराव्यानिशी मांडलाय, निवडणूक आयोग त्याच्यावर कारवाई करायच्या ऐवजी कोर्टात जा म्हणतात. आम्ही सुद्धा भ्रष्टाचाराच्या विरोधात काही प्रकरणं घेऊन लढतोय, त्याच्यावर अधिकारी म्हणतात कोर्टात जा. प्रत्येक ठिकाणी आपण आता गुन्हेगारीच्या संदर्भात आम्ही परत कोर्टात जायचं का? वेगवेगळ्या शहरामध्ये खड्डे पडलेत आणि कॉन्ट्रॅक्टर मात्र दरवर्षी दुरुस्तीच्या नावाखाली बिलं काढतात, अधिकारी त्याच्यात सामील असतात. कालच हायकोर्टाने महानगरपालिकांना आदेश दिले की शहरातले खड्डे का दरवर्षी पडतात, ठेकेदारांच्यावर कारवाई होते का, ताबडतोब खड्डे बुजवायत, अशा पद्धतीचे तोंडी आदेश काल हायकोर्टाने दिले. म्हणजे प्रत्येक निर्णयासाठी आपण हायकोर्टातच जायचं का, कोर्टात जायचं का असे ना, पण तारीख पे तारीख शिवाय कोर्टात काय मिळतं? आज प्रत्येक जिल्हा न्यायालयामध्ये किंवा तालुका न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये हजारोच्या संख्येने केसेस आहेत. 5 लाखापेक्षा जास्ती केसेस महाराष्ट्रात पेंडिंग आहेत. देशातली आकडेवारी आणखी काही वेगळी असेल. त्यामुळं कोर्टातल्या केसेस पेंडिंग आहेत कारण तिथे न्यायव्यवस्थेला जे काय तिथे स्टाफ भरायला पाहिजे, न्यायाधीशांची संख्या वाढवायला पाहिजे, तिथला न्यायालयांची संख्या वाढवली पाहिजे, सुविधा वाढवल्या पाहिजेत, पण त्याच्यावर खर्च केला जात नाही. जाहिरातीवर खर्च केला जातो. महाराष्ट्रात आज प्रचंड ज्या जाहिराती होतात शासनाच्या त्याच्यावर प्रचंड मोठा खर्च होतो. परंतु न्यायव्यवस्था जर का तुम्ही जलद गतीने न्याय मिळण्यासाठीच्या अनुषंगाने तिथं व्यवस्था निर्माण केली, जलद न्याय लोकांना मिळू लागला तर लोक न्यायालयात जातील ना. परंतु जुनी म्हण आहे, शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, आणि म्हणून अनेक लोक कोर्टातही जात नाहीत. अनेक सहकारी संस्थांच्या मध्ये भ्रष्टाचार आहे, तिथे सुद्धा कोर्टात जावं लागतंय.
अनेक पतसंस्था, बँक आहेत, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर लूट होते आहे, ठेवीदारांचे ठेवी अडकल्यात. त्याच्यासाठी सुद्धा शासकीय यंत्रणा सांगते कोर्टात जावा. आपली राज्य संस्था, शासन व्यवस्था सडली आहे का, असा प्रश्न माझा तुम्हाला आहे. तुमचे अनुभव काय म्हणतात? व्हिडिओ ऐकणाऱ्यांनी आपले अनुभव कोर्टाच्या अनुषंगाने असतील, न्यायव्यवस्थेच्या अनुषंगाने असतील, शासन व्यवस्थेच्या अनुषंगाने असतील, पोलीस यंत्रणेच्या अनुषंगाने असतील, शासन व्यवस्था कर्तव्य बजावण्यामध्ये कमी पडते का? शासन व्यवस्था त्या ठिकाणी कर्तव्य बजावण्यात कमी पडते असा आपला अनुभव असेल तर जरूर आपण व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये व्यक्त करा. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ राजकीय आपले हितसंबंध जोपासण्यामध्ये मशगूल आहेत. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यामध्ये शासन व्यवस्था अडकली आहे. आज मंत्रिमंडळातलेच लोक वाह्यात वक्तव्य करतायत. देवेंद्र फडणवीसांनी अनेक वाह्यात वक्ते बोलणारे पाळलेत, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे विशेषतः त्याच्यामध्ये मोठी संख्या आहे, आकडा आहे. गोपीचंद पडळकर गेले काही वर्ष जर आपण त्याची वक्तव्य पाहिली मागच्या 2-4 वर्षातली, 5 वर्षातली, तर अतिशय अश्लाघ्य बोलतोय हा माणूस आणि भारतीय जनता पार्टीने त्याला आमदार केलाय. काल देवेंद्र फडणवीस, शरद पवार साहेबांनी त्यांना फोन केल्यावर देवेंद्र फडणवीस म्हणतात की त्यांना आम्ही सूचना केल्या आहेत, ते भविष्यातले मोठे नेते आहेत, त्यांनी म्हणजे हे तुम्ही समज काढताय का लोकांची? गोपीचंद पडळकरचे किती गुन्हे माफ करणार आहात देवेंद्र फडणवीस तुम्ही? अश्लाघ्य अर्वाच्य भाषा बोलण्याची आपली संस्कृती आहे का? जे तुम्ही बोलू शकत नाही तुम्ही त्याच्या तोंडून बोलत आहात का? हा तुम्हाला थेट सवाल आहे. हीच भाषा राणे बंधूंची, नितेश राणे, निलेश राणे काय बोलतात, कुठली भाषा आहे त्यांची? नवनीत राणा कोणती भाषा आहे? चित्रा वाघ कोणती भाषा आहे? लक्ष्मण हाके कोणती भाषा आहे? गुणरत्न सदावर्ते तिथं सोडलेलं कुत्रच आहे. ही सगळी सोडलेली पाळीव लोक आहेत का बघ देवेंद्र फडणवीस तुम्ही? अजित चव्हाण नावाचा तुमचा भाजपचा सहप्रवक्ता चॅनलवर जाहीरपणे गोपीचंद पडळकरचं समर्थन करतो की तो मेंढपाळाचा पोरगा आहे. अजित चव्हाण गोपीचंद पडळकर मेंढपाळाचा पोरगा नाहीये, त्याचे वडील शिक्षक होते. गोपीचंद पडळकरनी कधीही मेंढपाळी केलेली नाही, त्याच्या वडिलांनी मेंढपाळ कधी नव्हते. माहिती घ्या जरा अजित चव्हाण, काहीही बोलू नका, फेकू नका. गोपीचंद पडळकर एका शिक्षकाचा मुलगा आहे, त्याच्यावर हे संस्कार झाले का? अर्वाच्य अश्लाघ्य बोलण्यामध्ये तुम्हाला कसली मर्दुमकी आहे? हे सगळ्यांना बोलता येतं, आरेला कारे म्हणता येतं. प्रत्येक जण एकमेकाची गचांडी पकडू शकतो, कुणी कुणाला कमी नसतो. एकमेकाला शिव्या देता येतील, पण आपली ती संस्कृती नाहीये. संत आणि समाज सुधारकांचा हा महाराष्ट्र आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. ही अर्वाच्य आणि अश्लाघ्य असंसदीय भाषा वापरण्यासाठी आपल्या महापुरुषांनी बलिदान दिलेलं नाहीये. देवेंद्र फडणवीस, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक एक वेळेस म्हणत होता पार्टी विथ डिफरन्स, आज काय परिस्थिती आहे? गुन्हेगारीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक अडकलेले आहेत. नव्हे नव्हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही प्रवेश दिलेला आहे.
अगदी नागपूरपासून, पुण्यापासून मुंबईपर्यंत प्रत्येक शहरातल्या गुंड प्रवृत्तीच्या, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही पदाधिकारी केले, निवडणुकीची तिकिटे दिली आहेत. गुन्हेगारी तुम्हीच पोचलेली आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वरच्या पत्रकारांना जी काय तिथं मारहाण झालेली आहे आज, ही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केली. याच्या पाठीशी कोण आहे, कोण त्या गुंडांचे पाठीराखे आहेत, याचा शोध घेतला पाहिजे. Devendra Fadnavis, महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही, अशी विचारण्याची वेळ आली, पण तुम्ही सांगणार नाहीत. तुम्ही बोलबच्चनगिरी करून, तुमचे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते फेकाफेकी करून त्या ठिकाणी विषय मारून नेत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये हे जे काय अर्वाच्य बोलणाऱ्यांची टोळी आहे, त्याच्यामध्ये हे सगळे भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत, काही अजितदादांचे अमोल मिटकरी सारखे लोक आहेत. जरा यांना आवरा का महाराष्ट्र असाच बिघडून टाकायचा आहे आपल्याला? मनोज जरांगे पाटलांचे समर्थक सुद्धा याची दखल घेतील. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा गावठी भाषेच्या किंवा खेड्यातल्या भाषेच्या नावाखाली कुठेही आपण अर्वाच्य किंवा शिवीगाळ किंवा व्यक्तिगत आरेकारेची भाषा वापरू नये. मनोज जरांगे असेल, लक्ष्मण हाके असेल, गोपीचंद पडळकर असतील, या सर्वांनी, चित्रा वाघ असेल, या सर्वांनी सदावर्ते आणि मिटकरी, कंबोज वगैरे हे जे